मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र सीमेवर असलेल्या बहिरम यात्रेची परंपरा अनेक वर्षापासून आहे. येथे हंडीवरील शिजलेलं जेवणाचा आस्वाद काही औरच असतो. अनेक पायऱ्या चढून येथे बहिरम बाबांना नवस केल्याची जाण्याची परंपरा सुद्धा अनेक वर्षाची आहे. याचाच आढावा घेतला आमचे परतवाडा प्रतिनिधी नितेश किल्लेदार यांनी.
विविध लोककलांच्या रंगाची मुक्तपणे उधळण करणारी चांदूर बाजार तालुक्यातील बहिरम बाबा यात्रा. कडाक्याच्या थंडीत दरवर्षी दीड महिना ही यात्रा भरते. मातीच्या चुलीवरची भाकरी या यात्रेचे खास आकर्षण. चुलीवरची चव चाखण्यासाठी हजारो खवय्ये यात्रेत सहभागी होतात.
भैरमच्या यात्रेमध्ये जर फुगे फोडण्याची बंदूक नाही पाहिली तर काहीच नाही बघितलं. फुगे फोडण्याचा आनंद लहानपणाचा असतो, परंतु हा आनंद घेण्यासाठी भैरममध्ये आपल्यासोबत स्टॉल आहे आणि स्टॉल तुम्ही बघत असता की भैरमच्या यात्रेमध्ये स्टॉल छान आहे. आपण निशाणा लावून बघतो. माझा निशाणा इतका चांगला तर नाहीये, पण प्रयत्न करतो की निशाणा लागणार म्हणून. निशाणा लागला आणि दुसरा सुद्धा फुगा मी फोडणार.
लागला.
तुमच्या समोर सिटी न्यूजची टीम आमच्या सोबत आहे आणि हे हे पहा, आता ऑरेंज कलरचा फुगा कसा फुटते. ऑरेंज कलरचा फुगा सुद्धा फोडला आपण आणि तिसरा सुद्धा फुगा आपण फोडणार आहे. यावेळेस मॅडम थोडासा या या याच्या जवळ करा, हे फोडणार आहे मी, हा फुगा फोडणार आहे. आणि मी अजून दूर गेलो आहे आणि त्या फुगावर पहा.
दरवर्षी डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात या यात्रेला सुरुवात होते. विदर्भातील दीड महिना चालणारी यात्रा म्हणून बहिरम बाबाच्या नावाने राज्यात प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रासह परप्रांतातील भाविक या यात्रेत मोठ्या प्रमाणात सहभागी होतात.
भैरमला किती वर्षापासून येत आहे आपण?
बहिरमले जवळपास अठ्ठावीस वर्ष होऊन होत आहे.
काय जत्रेचं महत्व काय असते? जत्रा जी भरते इथे काय काय असते, काय काय बघायला मिळते इथे?
इथे अलग अलग प्रकारच्या वस्तू, आणखी म्हणजे फिराय फिरायला वेगवेगळे ठिकाण, असं सर्व काही आहे बा इथं. म्हणजे निसर्गाचं अलग रूप आहे चांगल्या प्रकारचं.
ताई, तुम्ही काय म्हणणार भैरमबद्दल? तुम्ही आले आज, काय वाटत आहे?
नाही, ह्या नवीन आहेत, मिसेस आहे माझी ह्या नवीन आहे. बहिरम म्हणजे एक खूप मस्त प्र प्रसिद्ध यात्रा आहे आपल्या अमरावती जिल्ह्यामधली. खूप खूप पर खूप खूप दूरपर्यंत या यात्रेचं नाव आहे. बहिरम बाबा म्हणजे खूप प्रसिद्ध असे देवस्थान आहे.
आणि नेहमीच वर्षातून एकदा इथे येतच असतो. बहिरमचा नवस आहे आमचा, म्हणजे बहिरम आमचं कुलदैवतच आहे. आणि दोघंही नेहमी आम्ही यायचो, मुलगा वगैरे गाडी घेऊन आम्ही नेहमी यायचो. आणि आम्ही पण हे पाय म्हणजे शेंदूर वगैरे आणि लोणी वगैरे सोबत आणलंच आहे.
तुमची श्रद्धा आहे बहिरम बाबावर?
श्रद्धा वाय बाहेर आहे म्हणून.
मी स्मिता बोंडे, अमरावती.
अच्छा.
आम्ही दरवर्षी येत असतो इथं.
अच्छा.
हां.
इथं म्हणजे तुम्हाला नेमकं म्हणजे काय प्रसिद्ध आहे आणि काय आवडते? अच्छा.
गणपती महिला मंडळ आहे, मराठा कॉलनी अमरावती.
अच्छा.
आणि मी पहिल्यांदाच आली. माझी खूप इच्छा होती बहिरम बघायचं बघायचं, तर अचानक पहिल्यांदा अचानक योग आला आज.
तर तुम्ही पहिल्यांदा इथं आलेले. चला, बहिरम बाबाचा तुमच्यावर आशीर्वाद.
मी भारती वानखडे, गाडगेनगर, अमरावती.
अच्छा. अच्छा.
आमचं भजन मंडळ आहे आणि मी फर्स्ट फर्स्टच वेळ आलेली आहे इथे.
अच्छा. चला, तुम्ही ज्या इच्छाने आला. तुमचं नाव?
माझं नाव निकिता राऊत, बेलोऱ्यावरून आले, चांदूर बाजार. आणि अमरावती जिल्ह्यातील बहिरम ही यात्रा सर्वात मोठी यात्रा आहे.
अच्छा.
हां,
किती वर्षापासून तुम्ही इथे येत आहे?
तरी तीस वर्षापासून आम्ही येथे येतो.
तुम्हाला काय अनुभवलं इथलं?
इथलं ही बहिरम यात्रा खूप स म्हणजे महत्व खूप मोठी यात्रा आहे अमरावती जिल्ह्यातली.
अच्छा.
आणि इथे म्हणजे बरेचसे लोक येतात लांब लांबवरून, खूप ठिकाण.
बहिरम बाबावरची जी तुमची श्रद्धा आहे त्याबद्दल तुम्ही काय बोलणार? म्हणजे तुम्ही तीस वर्षापासून इकडे येत आहे का?
हे म्हणजे असं महत्त्व आहे की ही अमरावती जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा आहे ना, आणि पुन्हा हे आमचं कुलदैवत आहे म्हणून.
हम्म.
पूर्वी लोककलांच्या नावाखाली काही अवैध प्रकारही येथे होत असतात. बहिरम यात्रेत पूर्वी विविध स्पर्धा होत असत. परिसरातील लोक राहुट्या तंबू टाकून डोंगराळ भागात मोहल्ले उभारत. रात्री उशिरापर्यंत यात्रेत विविध कार्यक्रम होत असत. तंबूमध्ये एकमेकांना मेजवान्या चालतात. ब्रिटिशांनीही या यात्रेची दखल घेतली होती. तत्कालीन तहसीलदार या यात्रेत मुक्कामी थांबत. विशेष म्हणजे या यात्रेतून सर्व कार्यवाही केली जात होती.
बहिरम ही जत्रा पारंपरिक जत्रा आहे. या जत्रेमध्ये खूप दूर दूर भारतामधून लोक येतात. काय या जत्रेचं महत्त्व आहे?
महत्त्वाचं म्हणजे मी तर अगदी लहानपणापासून येतो. ज्या अर्थी ही बहिरमबुवाची मूर्ती आहे ही अगदी लहान होती, आता ती वाढत वाढत एवढी मोठी झालेली आहे. आणि हा विशेष करून नवसाला पावणारा अ, देव आहे. आणि खास करून ज्यांना मूल होत नाही, जर आपण त्यांना बहिरमबुवाला कबूल केलं की बुवा आम्हाला मूल होऊ दे, आम्ही तुझा नवस फेडायला इथं येऊ. आणि याच्याचसाठी भरपूर दूर दुरून एम पी असो, यू पी असो, पूर्ण भारतातून लोक इथे दर्शनासाठी येतात आणि कबूल केलेला नवस हा फेडतात.
पायथ्याशी बसलेली बहिरमची जत्रा, बहिरम बाबा तुमच्यासोबत आहे. बहिरमचे दर्शन, बहिरम बाबाचे दर्शन, बहिरम बुवाचे दर्शन हे सिटी न्यूजच्या दर्शकांना होत आहे. आज परतवाड्याच्या येथील बहिरम बाबाची ही जत्रा आपली वाट बघत आहे आणि आपण या जत्रेमध्ये नक्कीच सहभागी होऊन येथे निश्चितच सर्व इथे जे लागलेले दुकानं आहेत, इथे जे मन मनोरंजनाची साधन आहेत त्याचा लाभ घ्यावा. आणि सिटी न्यूजची टीम आपल्याला स्वतः इथे आज घेऊन आणली आहे. आज दोन हजार तेवीसच्या हे तीन दिवस चार दिवस बाकी आहे.
नवीन वर्षासाठी, परंतु बहिरमची यात्रा आपल्यासाठी सौभाग्याची राहील आणि नवीन वर्षामध्ये आपल्याला खूप चांगलं जे येणाऱ्या कारकिर्दीमध्ये आपण जे काम करतात त्याच्यामध्ये भरभराटीचा आपला हा वर्ष राहील दोन हजार चोवीस. त्यासाठी बहिरमबाबाचे दर्शन घेऊन आपण नवीन वर्षाची सुरुवात करावी ही नम्र विनंती. बहिरमबाबाचे दर्शन घेऊन आपण नवीन कामाची सुरुवात करावी ही नम्र विनंती. शेतकऱ्यांची ही यात्रा आज निश्चितच या विदर्भात आज लाखोंच्या संख्येने इथे लोक येणार आहेत. मी कॅमेरामॅन मोनीसोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज बहिरम.